Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूड अभिनेत्री रकुलप्रीत सिंह एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आली आहे. सध्या ती नववर्षाच्या स्वागतासाठी फिरायला गेली. कुटुंबीय आणि जवळच्या मित्रमंडळींसोबत ती परदेशात गेली. आता अभिनेत्री संसार थाटणार असल्याच्या चर्चांना सुरुवात झाली. बॉयफ्रेंड जॅकी भगनानीसोबत ती लग्न करणार असल्याचा अंदाज आहे. रकुलप्रीत सिंहने सोशल मीडियावर काही फोटो शेअर केलेत. या फोटोंमध्ये ती परदेशात नववर्षाचं स्वागत करताना दिसते. रकुलप्रीत सिंह आणि जॅकी भगनानी दोन हजार चोवीस मध्ये लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांचं डेस्टिनेशन वेडिंग देखील असणार आहे. गोव्यात त्यांचा शाही लग्न सोहळा पार पडणार आहे. अभिनेता थलपती विजयच्या गेल्या वर्षी रिलीज झालेला लिओ या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. आता थलपती विजयचा आणखी एक सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्याच्या अडुसष्टाव्या सिनेमाचा फर्स्ट लुक नुकताच रिलीज करण्यात आलाय. या सिनेमाचं नाव the greatest of the all time असं आहे. या सिनेमाच्या पोस्टरमध्ये विजय हा डबल रोलमध्ये दिसत आहे. नववर्षाच्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. दोन हजार तेवीस प्रमाणे दोन हजार चोवीस मध्येही प्रेक्षकांना मनोरंजनाची मेजवानी मिळणार आहे. वर्ष वर्षाच्या सुरुवातीलाच अनेक धमाकेदार वेब सिरीज आणि सिनेमे प्रदर्शित होणार आहेत. ओ टी टीवर देखील घरबसल्या प्रेक्षकांना मनोरंजनाची मेजवानी मिळणार आहे. अनेक बिग बजेट सिनेमे सिनेमागृहात प्रदर्शित होण्यासाठी सज्ज आहेत. यात कल्की अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव एडी, मेरी क्रिसमस, मैं अटल हूँ आणि फायटर या सिनेमांचा समावेश आहे. तर ओ टी टीवर Indian police force, killer soup, Karma calling आणि the legend of Hanuman three या वेब सिरीजचा समावेश आहे. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारसाठी दोन हजार तेवीस हे वर्ष काही खास ठरलं नव्हतं. त्याचे बरेच सिनेमे फ्लॉप झाले, तर दुसरीकडे टायगर श्रॉफच्या सिनेमांनीही बॉक्स ऑफिसवर काही खास कमाल केली नाही. तर आता नववर्षाच्या सुरुवातीलाच अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफने आपल्या नव्या सिनेमाची झलक चाहत्यांसोबत शेअर करत नवीन अपडेट दिली आहे. अक्षय आणि टायगरचा बडे मिया छोटे मिया ईदच्या दिवशी म्हणजेच दहा एप्रिल दोन हजार चोवीसला सिनेमागृहात दाखल होणार आहे. दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभास आणि पृथ्वीराज सुकुमारन यांचा सालार हा बहुचर्चित सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. सिनेमागृहात प्रदर्शित होऊन या सिनेमाला दहा दिवस पूर्ण झालेत. रिलीजच्या दहाव्या दिवसात या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर पैशांचा पाऊस पाडलाय. प्रभासच्या सालार पार्ट वन सीज फायर या सिनेमांची प्रेक्षकांना उत्सुकता होती. रिलीज झाल्यापासून हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धमाकेदार कमाई करतोय. शाहरुख खानच्या डंकी या सिनेमाचा रेकॉर्ड प्रभासच्या सालारने ब्रेक केलाय. भारतीय बॉक्स ऑफिसवर या सिनेमानं तीनशे चव्वेचाळीस पूर्णांक सदुसष्ट कोटींची कमाई केली, तर जगभरात या सिनेमानं पाचशे चार पूर्णांक सहा कोटींचा गल्ला जमवलाय.
तर Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.